नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. मित्रांनो, एक खूप मोठी अपडेट तुमच्यासाठी आहे, तुमच्या परीक्षेसाठी यावरती 100% प्रश्न विचारले जातील. आपल्या भारताने पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केलेली आहे आणि त्याला operation Sindoor हे नाव देण्यात आलेलं आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण तुमच्या परीक्षेसाठी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले आहेत. तर आपल्या भारताच्या या प्रत्युत्तर कारवाईला operation Sindoor हे नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, किती दहशतवादी तळांवरती हल्ले केलेले आहेत? तर पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांवरती हवाई हल्ले करण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. भारताने केलेल्या या हवाई हल्ल्यानंतर संरक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकात त्यांनी असं म्हटलं की ऑपरेशन सिंदूरचा उद्देश केवळ दहशतवादी तळांना लक्ष्य करणे हा होता, हे आपल्या शेजारील देशांशी भांडण करण्याच्या हेतूने नव्हता, असं त्यांनी त्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्यात आतापर्यंत 4 मोठी युद्ध झालेली आहेत, तर त्याबद्दलची सुद्धा आपण संपूर्ण माहिती पाहूयात. तर पहा, पहिले युद्ध हे 1947मध्ये झाले, दुसरे युद्ध 1965, तिसरे युद्ध 1971 आणि चौथे युद्ध हे 1999मध्ये झाले आहे. तर पहा मित्रांनो, 1947चे युद्ध हे भारत आणि पाकिस्तान यांच्यात पहिले युद्ध 1947मध्ये झाले होते, जे जम्मू काश्मीर राज्याच्या वादावरून झाले होते. कशावरून झालेले आहे मित्रांनो पहिले युद्ध? तर 1947मध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याच्या वादावरून झालेले आहे. या युद्धात भारताने काश्मीरच्या जवळपास 2/3 भागावर नियंत्रण प्रस्थापित केले आहे. 1965चे दुसरे युद्ध, तर पहा मित्रांनो, 1965चे युद्ध हे देखील जम्मू काश्मीरबद्दल होते, जेव्हा पाकिस्तानने ऑपरेशन जिब्राल्टर याद्वारे काश्मीर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो यशस्वी झाला नाही. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतात, त्यासाठीच आपण ही माहिती इथे घेतलेली आहे, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा मित्रांनो, त्यानंतर तिसरे युद्ध हे 1971मध्ये झालेले आहे. तर 1971चे हे युद्ध बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी होते. भारताने पाकिस्तानचा पराभव करून बांगलादेशला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता दिलेली आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. आणि त्यानंतर मित्रांनो, चौथे युद्ध हे 1999मध्ये झाले. तर मित्रांनो, 1999चे युद्ध हे कारगिलमध्ये झाले होते, जेव्हा पाकिस्तानी घुसखोर भारतीय हद्दीत घुसले, ज्यांना भारतीय सैन्याने परतवून लावले होते. मित्रांनो, 1999चे युद्ध, ज्याला आपण कारगिल युद्ध किंवा कारगिल संघर्ष म्हणून ओळखतो, तर हे युद्ध 3 मे 1999 ते 26 जुलै 1999 पर्यंत चालले आणि या युद्धाला आपण भारतात ऑपरेशन विजय म्हणून सुद्धा ओळखतो. तर लक्षात ठेवा ही माहिती.
पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान काही प्रमुख ऑपरेशन्स झालेले आहेत, तर त्याबद्दलची आपण माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, ऑपरेशन जिब्राल्टर हे 1965 भारत पाकिस्तान युद्धादरम्यान हे ऑपरेशन चालवण्यात आले होते. त्यानंतर आहे ऑपरेशन मेघदूत. तर हे 13 एप्रिल 1984 रोजी हे ऑपरेशन चालवण्यात आले. का मित्रांनो? तर हे ऑपरेशन सियाचीन ग्लेशियर ताब्यात घेण्यासाठी हे ऑपरेशन चालवण्यात आले होते, तर लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे ऑपरेशन विजय. तर मित्रांनो, हे ऑपरेशन कारगिल युद्ध म्हणून सुद्धा ओळखले जाते, जे की 1999मध्ये झालेले आहे. त्यानंतर आहे ऑपरेशन पराक्रम. तर हे 2001 ते 2002 भारत पाकिस्तान लष्करी संघर्ष आहे. आणि त्यानंतर आता 2025मध्ये operation Sindoor राबवण्यात आलेले आहे. का मित्रांनो? तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यास प्रत्युत्तर देण्यासाठी आपल्या भारत सरकारने operation Sindoor या नावाने ऑपरेशन चालवलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये पाहूयात. तर पहा, भारताने मे 2025 रोजी कोणत्या ऑपरेशन अंतर्गत पाकिस्तानच्या दहशतवादी तळावर हल्ला केला आहे? तर कोणता ऑपरेशन राबवलेला आहे? तर operation Sindoor या नावाने ऑपरेशन राबवत पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर हल्ला केलेला आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, ऑपरेशन सिंदूरचे उद्दिष्ट काय आहे? तर या ऑपरेशनचा मुख्य उद्देश आहे दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करणे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न पहा, operation Sindoor कोणत्या घटनेला प्रतिसाद म्हणून राबवण्यात आले? तर पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रतिउत्तर म्हणून आपल्या भारत सरकारने operation Sindoor हे राबवलेलं आहे. operation Sindoor केव्हा सुरू झाले? तर मित्रांनो, 7 मे 2025ला operation Sindoor हे सुरू झालेले आहे. मित्रांनो, हे ऑपरेशन 6 मेच्या मध्यरात्री सुरू करण्यात आलेले आहे, त्यामुळे तुम्हाला 7 मे 2025 ही तारीख लक्षात ठेवायची आहे. हा प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येईल मित्रांनो, त्यासाठीच स्टार मार्क करून घ्या. चला, पुढचा प्रश्न पहा, भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानशी युद्ध झाल्यास वापरण्यासाठी विकसित केलेल्या लष्करी सिद्धांताचे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे कोल्ड स्टार्ट. नेक्स्ट क्वेश्चन, 1965च्या भारत पाक युद्धादरम्यान भारताचे पंतप्रधान कोण होते? तर 1965च्या भारत पाक युद्धादरम्यान आपल्या भारताचे पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची जानेवारी ते एप्रिलपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्स पाहिजे असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठी त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या PDFमध्ये घेतलेली आहे जानेवारी ते एप्रिलपर्यंतची. तर ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल.
आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला 2024ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल संपूर्ण वर्षभराची, तर तीसुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती तिथे दिली जाईल. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1972मध्ये कोणता करार झाला होता? तर भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1972मध्ये शिमला करार झालेला आहे. चला, पुढचा प्रश्न पहा, 1971मध्ये भारताने पाकिस्तानपासून कोणाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आहे? तर बांगलादेशला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या भारताने पाकिस्तानशी लढा दिलेला आहे 1971मध्ये. तर मित्रांनो, हे झाले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला 2024 आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते घेऊन टाका. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. 7020648236 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तिथे तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर आपल्याकडे GKचे PDFसुद्धा अवेलेबल आहे प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने, तर ज्यांना कुणाला हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.